श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आजपासून आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या गोष्टीचे नाव आहे सदहेतू खाली देखील आपले विषयप्रेम दडलेले असते. वराडातील प्रख्यात संत श्री गुलाबराव महाराज यांचे चार शिष्य श्री महाराजांच्या दर्शनास आले. त्यांच्याबरोबर दोन्ही डोळ्यांनी अंध असा एक इसम होता. त्या चौघांपैकी एक जण श्री महाराजांना म्हणाला, मणिकर्णिकेच्या घाटावर आपण प्रेत उठवले. आमच्याबरोबरचे हे गृहस्थ अंध आहेत. त्यांना दृष्टी आल्यास फक्त ज्ञानेश्वरी वाचायची त्यांची इच्छा आहे. दृष्टीचा उपयोग ते परमार्थाकरता करणार असल्यामुळे आपण कृपा करावी व त्यांना दृष्टी द्यावी अशी आमची विनंती आहे. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, मणिकर्णिकेच्या घाटावर मी प्रेत उठवले ही तुमची समजूत तितकी बरोबर नाही. तसे जर खरोखर असते तर गोंदवल्यास कोणीही माणूस मरायला नको होता. जगरहाटीप्रमाणे तेथेही माणसे मरतात. तेव्हा मेलेल्यास जिवंत करण्याची शक्ती माझ्यात खास नाही. जो मृतदेह जिवंत झाला त्याचा त्यावेळी तसा योग होता. शिवाय कपिलाषष्ठीचाही योग होता. रामरायाच्या मनात त्यास जीवदान द्यावयाचे होते, म्हणून त्याने मला निमित्त मात्र पुढे केले व ते प्रेत उठून बसले. त्याचे कर्तेपण माझेकडे अजिबात नाही. आता तुमचे म्हणणे असे की या अंध गृहस्थास मी दृष्टी द्यावी. समजा मी त्याला दृष्टी दिली तर तो ज्ञानेश्वरीखेरीज जगातील इतर वस्तूकडे पाहणारच नाही याची हमी तुम्ही घेता का? अशी हमी तुम्हाला घेता येणार नाही. वस्तुस्थिती अशी आहे की जगातील सर्व वस्तू पाहण्याचा आनंद मिळावा, म्हणजे थोडक्यात सांगायचे तर दृष्टीसुख मिळावे, हा हेतू मनात धरून आपण त्यास दृष्टी देण्यास मला विनंती करीत आहात.
वकिली उत्तर देऊन मी तुम्हाला गप्प करतो असे समजू नये. आपले गुरु तर जन्मांध होते. ज्ञानेश्वरीवर नुसता हात ठेवून ते ती वाचीत असत. तुमच्या या अंध गृहस्थांनी त्यांची उपासना करून तळमळ वाढवावी व ती जर वाढली तर त्यांच्याप्रमाणेच ज्ञानेश्वरीवर नुसता हात ठेवून यांना ती वाचता येईल. ही गोष्ट नक्की होईल याची जिम्मेदारी मी घेतो. ही काही कविकल्पना मी सांगतो असे तुम्हाला म्हणता येणार नाही. तुमच्या गुरूंना ज्ञानेश्वरी अशीच वाचता येत असल्याने ही गोष्ट अशक्य कोटीतील आहे असं म्हणता येणार नाही. या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेल. श्रीराम समर्थ.